शरद पवारांनी डाव साधला, कर्जमाफीसह मदतीची सरकारची घोषणा. पाहूया शरद पवार नेमकं काय म्हणाले. राज्यातील शेतकरी अडचणीत असताना या सरकारला मात्र पक्षफोडीचे धंदे सुचत आहेत. राज्यातील शेतकरी कर्जबाजारी झाला असून शेतकरी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलत आहेत. जो काय अर्थसंकल्प सादर झाला तो शेतकऱ्यांच्या हिताचा नसून श्रीमंत लोकांच्या हिताचा आहे, असा घणाघात शरद पवार यांनी केला. शेतकऱ्यांना आठवण करून देत आपण राज्यातील सर्वात मोठी कर्जमाफी दिली होती, त्यामुळे माणसं ओळखायला शिका, असा सल्ला देखील शरद पवार यांनी शेतकऱ्यांना दिला. आज दिवस त्यांचे आहेत, मात्र दिवस बदलायला वेळ लागत नाही. या सरकारमध्ये थोडी लाज शिल्लक असेल तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, असं आव्हान देखील पवार यांनी केलं. खरीप रब्बी हंगामात जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याची मदत देखील शेतकरी बांधवांना अजून मिळाली नाही. हे सरकार नेमकं करतंय काय, असा थेट सवाल शरद पवार यांनी राज्य सरकारला विचारला. याविषयी तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा.